नमस्कार, कृष्णा आरोग्यवर्धनम हेल्थ केअर सेंटर, पंधरगे येथे सचिन सर ट्रीटमेंटसाठी आले होते, तर त्यांचा फीडबॅक तुम्ही पाहू शकता, कशा पद्धतीने त्यांना गुण आलेला आहे.
नमस्कार, मी सचिन नलवडे. माझा घरावरून पडलो होतो मी, पत्रा फुटून खाली घरात पडलो होतो. वर अं, साधारणतः एक अकरा ते बारा फूट उंचीवरून पडलो होतो. पडल्यानंतर माझ्या मणक्याला मार लागला, चार आणि पाच नंबरची डिस्क पूर्ण सरली होती. मी बऱ्याच डॉक्टरांचं ट्रीटमेंट घेतलं, तेवढ्यापुरतं पेन किलर खाली बरं वाटायचं, पण परंतु मला ती सतत प्रॉब्लेम जाणवायचा. मला टॉयलेटला वगैरे बसलं उठलं तरी आधार घेतल्याशिवाय उठता बसता येत नव्हतं. इतकं मला प्रॉब्लेम जाणवतो. खाली मांडी घालून बसता येत नव्हतं. जेवताना बसलं तर उठताना मला त्रास व्हायचा. मी एक वर्षापूर्वी, याच्या अगोदर एक वर्षापूर्वी इथं ट्रीटमेंट घेतलं होतं. त्याच्यानंतर मला एक वर्षभर कुठल्याही इंजेक्शन किंवा गोळीची घ्यायची गरज पडली नाही. त्याच्यानंतर पुन्हा वर्षभराने मला आता सतत वाकून काम करणं, खुर्चीवर बसून काम करणं, त्यामुळे मला थोडासा पायाला मुंग्या यायचा त्रास जाणवत होता. पण मणका जास्त दुखत नव्हतं, थोडंसं प्रमाण दुखत होतं, पण मुंग्या यायचं प्रमाण जास्त झालं होतं पायाला. बसलं की एक पाच दहा मिनिटात पायाला मुंग्या येत होत्या. परवा दिवशी मी एकदा येऊन गेलो होतो, त्यावेळेस मला चाळीस ते पन्नास टक्के फरक जाणवला. आज मी आलो त्यावेळेस मला पूर्ण असं एकदम रिलीफ वाटतंय की कुठं दुखतंय की असं मला काय जाणवत नाहीये. मला इथं आल्यानंतर आता कुठल्याही इंजेक्शनची किंवा कशाची गरज पडत नाही असं मला तर वाटतंय. आपणही एकदा येऊन अवश्य भेट द्या आणि आपल्या शरीराच्या तक्रारीचं निवारण करून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.